या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. गणेश विसर्जनासाठी महापालिका व पोलीस प्रशासन सज्ज. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केली विसर्जन स्थळांची पाहणी. सोलापूर शहरातील गणेश विसर्जनाचा सोहळा निर्विघ्न व सुरळीत पार पडावा यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तुळजापूर रोडवरील खदान विसर्जन स्थळ, म्हाडा विहीर विडी घरकुल परिसर तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त मुख्यालय गौर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त पाटील मॅडम, नगर अभियंता सारिका अकुलवार, मनपा विभागीय अधिकारी यांच्यासह महापालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. विसर्जनासाठी विशेष तयारी. महापालिकेकडून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर खड्डे बुजवणं, झाडांच्या फांद्या छाटणं, प्रकाश योजना सुधारणे यासह आवश्यक दुरुस्तींची कामं करण्यात आली आहेत. विसर्जनासाठी स्वतंत्र गाड्या व कर्मचारी नेमण्यात आल्यात. शहरातील एकूण एकोणऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रांची उभारणी करण्यात येते. अकरा विसर्जन कुंड आणि स्वच्छता व आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था केली जाते. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी मूर्ती संकलन केंद्र तसेच विसर्जन कुंड इथं आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना देत सांगितलं की गणेशोत्सव हा श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव असून तो सुरळीत पार पाडण्यासाठी महापालिका प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य द्यावं. पोलीस बंदोबस्ताची आखणी. गणेश विसर्जनादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष बंदोबस्ताची योजना आखण्यात आली आहे. महत्वाच्या विसर्जन स्थळांवर अतिरिक्त पोलीस तैनात राहणार असून वाहतूक सुरळीत राहावी यासाठी स्वतंत्र वाहतूक नियोजन करण्यात आलंय. गर्दीच्या ठिकाणी पोलीस पथकं, वाहतूक शाखेचे अधिकारी तसेच पोलिसांची नेमणूक करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी सांगितलं की गणेश विसर्जन सोहळ्यात नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यात आलं असून विसर्जन स्थळांवर पोलीस बंदोबस्त, सीसीटीव्ही नजर तसेच शिस्तबद्ध वाहतूक यावर विशेष भर देण्यात येणार आहे. नागरिकांना आवाहन. महापालिकेच्या वतीनं गणेश भक्तांना आवाहन करण्यात आलंय. विसर्जनासाठी स्थापन करण्यात आलेल्या मूर्ती संकलन केंद्रांचा उपयोग करावा व प्रशासनाला सहकार्य करून गणेशोत्सव शांततेत व शिस्तबद्धपणे साजरा करावा असं आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं आहे.
डांबरी परवडा.
नाही सर, हे खाजगी लँड आहे.
ठीक आहे.
या मला वाटतं वॉच टॉवर ठेवावं आणि पी एस सिस्टीम ठेवावी मोठी की जेणेकरून.
त्यामुळे असं डिझास्टरचे पैसे आले का नाही की आपल्याला तर रस्ते बिस्ते करतायत.
पण हे लँड फक्त वरच्या बाजू खाजगी असल्यामुळे केलं नाही.
काय जोपर्यंत होत नाही त्याला काय डिझास्टरमध्ये असं काय नसतं की आपल्या मालकीचं झालं.
हां, आता काय झालं, आपला जो डी पी मंजूर झाला ना, ड्रोनवरून फोटो काढले यांनी आणि डी पी घेतले त्यांनी खाजगी प्लॉटमध्ये.
हां,
त्यांनी ऑब्जेक्शन घेतले आलं.
आता ह्यात काय ह्यात काय सेवन हो अजून नाही.
उद्या रे.
ते नेले नाही का ते
ते आता सगळं.
गळत वगैरे नाही ना ते काय ते पण गळत नाही. मागचं काढलं ते ह्याच्या मागं होतं ते गवत काढलं ना.
ठीक आहे, आपला कितीचा स्टाफ लावला आहे त्या दिवशी? कोण काय
सीसीटीव्ही कॅमेरे
ते कुठं आता आपलं कसं म्हणजे वाय वाय ह्याच्यावर होतो का आपण?
फायटर.
ते किती मॅडम, किती असतात आपलं दररोज किती असतात आपलं ते?
तिथे आपल्याकडे
हा,
गणपती विसर्जन करतो, ते आपण मूर्ती काढायची, साईडला ठेवायची, नंतर गाडी
गाडी
ट्रान्सपोर्ट करून
प्रत्येक आज.
ते
आता ये समोर होती आहे, ही छोटी आहे.
छोटे. तसं संकलन केंद्र जे आपले झोनकडनं येतात तिथे छोटे गणपती विसर्जन होतात आणि मोठे मंडळांचे.
गणपती पूर्ण मॅक्झिमम इथं होत आहेत. हे मोठे चार फुटावर काय आहे ते इथे.
येस सर, मोठे क्रेनवर.
आता इथं पूर्ण वेळ कोण राहणार आपल्याकडे इथं? तुमच्याकडे कोण येईल आपल्याकडे? नाही नाही, रिस्पॉन्सिबिलिटी तिथून शिफ्ट मध्ये चार कस्टडी आपले गणपती.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.